प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला आणि ह्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपण सर्वजण तो सोहळा अयोध्यात जरी पाहू शकलो नसलो तरी मूर्ती स्थापनेचा सोहळा आपण आपल्या घरी, प्रत्येकाच्या घरी प्रत्येक जण टीव्ही वरती पाहू शकला आणि ते पाहण्यासाठी भगवंतानी कोरोना नंतर जिवंत ठेवलं, त्यासाठी भगवंताचे पहिले आभार आपण मानले पाहिजेत. आणि हीच खरी रामनवमी असते, ज्याच्या जीवनामध्ये मी नमला, मी नवला, म्हणजे मी ज्याच्या आयुष्यातनं जातो, म्हणजे मी हा रामनवमीचा कार्यक्रम केला, मी हे केलं, मी ते केलं, हे माझं मी केलं, तो मी ज्याच्यातनं जातो ती म्हणजे नवमी असते. जसे आम्ही इथे सगळेजण उभे आहोत तसे आपल्या हिंदू संस्कृतीतल्या सोळा तिथी एका बाजूला उभ्या राहिल्या. प्रत्येक जण भगवंताला म्हणू लागला की भगवंता तुम्ही काय करा, आमच्या तिथीला जन्म घ्या. पण एकच तिथ अशी होती की ती तिथ मागे राहिली आणि भगवंतानी त्या तिथीचा स्वीकार केला. ती तिथ म्हणजे नवमी. आणि आजच्या या नवमीच्या प्रसंगाच्या दिवशी आपण सर्वजण उपस्थित झालात. विशेषतः त्रिगुण प्रतिष्ठानचे मी खूप आभार व्यक्त करतो. आणि जरी सौरभ दादा आम्हाला बोलले की महाराज पहिल्या वर्षाचा कार्यक्रम आहे, पण माझ्या मनाला हा पहिल्या वर्षाचा कार्यक्रम वाटत नाही, बाराव्या वर्षाचा कार्यक्रम वाटतोय. एवढी तयारी त्रिगुण प्रतिष्ठानने केली. महाराष्ट्राने दिलेलं पुरत नाही, आई बापांनी दिलेलं उरत नाही. महाराष्ट्राने दिलेलं पुरत नाही, आई बापांनी दिलेलं उरत नाही आणि चौगुले परिवाराने दिलेलं आयुष्यात कधी सरत नाही. म्हणून दान देण्याची, दातृत्व देण्याची ताकद ही चौगुले परिवारामध्ये आहे. मग त्याच्यामध्ये आमचे विजयजी चौगुले साहेब असतील, ममित चौगुले साहेब असतील, अमित चौगुले साहेब असतील, शुभम चौगुले साहेब असतील, आमचे उद्योजक प्रसाददादा पवार असतील, ही सर्व मान्यवर हिंदू धर्मासाठी ज्या ज्या ठिकाणी, मगाशीच ममितदादांनी सांगितलं की इलेक्शन हा राजकारण हा प्रकार वेगळा आहे, म्हणजे धर्मकारण करणं वेगळं आणि राजकारण करणं वेगळं. आणि तरुणांमध्ये असं कोणतरी आपल्यामध्ये आहे, उद्याचं उज्ज्वल भविष्य जर आपल्याला पाहायचं असेल तर मला वाटतं की लाल दिव्याच्या गाडीमध्ये ममित दादांना ज्यावेळेस आपण पाहणार त्यावेळेसच आपण उज्ज्वल भविष्याच्या दिशेने वाटचाल करत असणार. आणि हे भगवंतानी मनोरथ, वैयक्तिक माझं हे मनोरथ भगवंतानी रामनवमीच्या दिवशी पूर्ण करून घ्यावं ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांना श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे रामदासजी पवळे साहेब असतील, आमचे आर्यन ग्रुपचे ज्यांचं विशेष गणपती उत्सवामध्ये नाव आहे आणि तदनंतर क्रिकेटच्या मॅच भरवण्यामध्ये ज्यांचं नवी मुंबईमध्ये विशेष नाम आहे असे सुरजदादा गायकवाड, कृतज्ञता सोहळ्याला ते उपस्थित झाले नाही त्याबद्दल मी त्यांच्याविषयी खंत व्यक्त करणारच आहे, यात काय ते मात्र शंका नाही. पण त्यांचं देखील जे कार्य धर्मासाठी आहे ते उत्तम आहे अशी सुरतदादा गायकवाड असतील आणि त्यांच्या मागे पावलावरती पाऊल ठेवून सौरभदादा भोर हे देखील कार्य करत आहेत. त्यांचं नेहमी म्हणणं एकच होतं, पडद्याच्या मागे महाराज मला राहण्यासाठी आनंद वाटतो. मी माझ्या तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा हा बॅनर पाहिलेला आहे. सौरभदादांनी कधी असे बॅनर लावून घेतले नाहीत आणि ही पडद्यामागची माणसं फार महत्त्वाची आहेत. म्हणून तुम्ही सगळीजण सौरभदादा त्रिगुण प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जमलात. पुन्हा एकदा सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी कृतज्ञता ट्रस्टमधले दिनेशजी महाराज आवटे असतील, सोमनाथ महाराज शिरसाट असतील, दिगंबर महाराज जाधव असतील, सतीश महाराज शिंदे असतील, मेनगर बाबा असतील, ज्ञानेश्वर दादा शेळके असतील, आमचे कुणाल महाराज जाधव असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत. या सर्वांची मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि प्रथमतः आज म्हणजे ऐरोलीमध्ये खूप मोठा कार्यक्रम चालला आहे. पाच चार पाच सहा श्री साई दत्त चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने साई भंडारा उत्सव त्या ठिकाणी साजरा चालू असताना ममित दादांनी आपल्याला वेळ दिलाय आणि इथून पुढेही ते आपल्याला वेळ देणारच आहेत आणि त्यांना द्यावा लागणार आहे आमच्यासाठी. म्हणून पुन्हा एकदा ममित दादांचे, सुरजदादा गायकवाड, पवळे साहेब यांची मी त्रिगुण प्रतिष्ठानच्या वतीनं वारकरी संप्रदाय.